नमस्कार तुमचं कागद आहे.
Hi, hello,
good morning, तुमचं कागद आहे.
good morning. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त मस्त आमच्या परमला बघत असाल.
बाय बाय.
नाही बबडी, थांब बायने अजून. चला तर मग आता वाजत आले आहेत सकाळचे पावणे नऊ. आम्ही चाललो आहे गंगेवर, थोडं काम आहे त्यामुळे चाललो आहे.
बुई बुई
पण तुम्हाला गंगेवरचं तर एवढं मी दाखवणार नाही, कारण ते दाखवण्यासारखं पण नाही आहे.
बुई.
हां, भूर चाललोय. ओके, भूर. चला तर मग आज आमचा पमा कसा दिसतोय ब्लॅक ब्लॅक शर्टमध्ये?
बाय
पमा कसा दिसतो नक्की कमेंट करा. चला तर मग आता निघूया.
बाय बाय.
चला, आलो आम्ही आत्ताच गंगेवर जाऊन, कारण गंगेवर तुम्हाला खरंच दाखवण्यासारखं काहीच नव्हतं. काहीच नव्हतं म्हणण्यापेक्षा ते दाखवणं योग्य मला वाटलं नाही, म्हणून तुम्हाला गंगेचा इथला मी शॉट घेतला नाही. आणि आता आलेले बहिणीकडे तिला सोडायला. मग वाजले साडेबारा. मग म्हटलं चला आता साडेबारा वाजले तर शिवायला पण घरीच घेऊन जावा, म्हणून थांबले तिच्याकडे. तुम्हाला परम बघायचं का परम काय खेळतोय ते बघा. परम का खेळते तू? काय लुडो,
नाही गाडी आहे गाडी नाही गाडी आहे गाडी.
कॅरम, गाली गाली नाही, लुलो आहे लुलो. एवढ्या मोठ्या पोरीला सोबत तो घेऊन बसलाय खेळायला. परमचं खरंच. चला तर मग आता एक वाजला का शिवायला घेते आणि जाते घरी. पाणी आलं, जाऊ दे. शिवाय तिकडून आवाज दे ना, तिकडून टाकी भरली म्हणून. काय ग तनू, आवाज दे, दीदी दीदी बोल. रिंकू काय करते ग?
हो माय, मला आवाज दाखवू द्या हो इथं.
बाटलीला लावती हो बाई, काळे नको व्हायला म्हणून त्याच्याने पटकन निघत.
का बरं लावते म्हणून का? इकडे ये पाय यांचं चाललंय मसाला भाजून. झाला का हो मसाला भाजून?
झाला ना.
झाला का? का हो भाजीला तुम्ही फोडणी देताय का ताई?
हा.
दादा नाही काच?
टाकते ना शिजायला, दादा येतील ना.
झालं ताई.
तू पहिले मटण धुई आणते मग. झालं का?
हम्म, झालं पाप बनवून, भाकरी झाल्या करून.
मी धुवून आणलं असतं पण मला ते
हा नाही, मी धुते ना, थांब मी धुवून आणते. फोन सगळं टाकून देऊ ना ताई.
हा, जिरं टाकलं का सर्व?
हाताने टाका ना मग तेलाचं.
जिरं टाक ना.
हा टाकते टाक.
टाकू का मी?
हा टाका ना.
टाकू मग जिरं. पहिले जिरं टाकणं पडस ना, तर धंदा साईडला टाक.
अहो टाकला, एवढं एवढं भरून होतं.
मग टाक ना.
थांब ना थांब ना, ते जिरं ते जिरं.
बसवून लई जिरं जिरं लागलं नाही.
छोटी बघते ना मग.
तुम्ही या भांड्यात पाणी ठेवा ना, नाही तर तिकडं
हम्म.
जरा ताई.
हा घे.
धुवाले.
तेल लावलेली ना पातेलीला.
रिंकू रडायला लागली का नाही?
हो.
चुलीने रडवलंय आपल्याला का हो? पहिल्या बाया कशा चुलीवर स्वयंपाक करत असतील
बापरे, नको विचारू बाई.
हाय ना?
मग लाव सांगितलं तरी एक दोन.
मला तर घरी जावं करावंच लागतं
पहिल्या बाया कशा चुलीवर करत असतील काय माहिती.
माझ्या सासूबाईच्या घरी करावंच लागतं ना चुलीवर.
मग
चुलीने डोळ्यात पाणी आणले.
आता त्याच्यावर ना
हा ना.
मीठ टाकून दे बाई आता आणि तगारी ठेवून द्या, त्याच्यामध्ये तेल आहे. हा, चालू केलेलं आहे.
तुम्ही व्हिडिओ चालू केला होता का पण? चालू आहे.
हां
द्या हाताने.
हां, मीठ टाकून दे ना.
नमक डालो अभी, नमक डालो.
हा मीठ टाकते थांब.
टाका अजून थोडं,
हा रिंकू हॅलो बाई.
हो का?
टाका अजून थोडं.
हा
भाजीच्या टायमाला कमी आलं तर झालं. बस बस.
बस का?
हां,
आम्ही कधी हाताने टाकत नाही हो मीठ, एवढा मला अंदाजच येणार नाही हाताचा, चमचाच लागतो मला.
असं आहे का? असं आहे का? हा, नंतर मग टाकून जाईल.
करू का मी?
हा घ्या हो.
दे इकडे ते दे कपडा दे मला भांड धरायला.
पकडू का?
अजिबात लय दूर लय रडवतो.
ताई, तुम्ही आम्हाला काय धुवाडा देताय का तिकडनं?
<laughs> पूर्ण रडवताय ते मला तो आज.
हा ना.
काय म्हणशील, तुला लय हौस होती का?
हो ना.
काय
माझी देर लढवत नाही तिला म्हणून.
म्हणून तुम्ही रडवताय का
चुलीवर चुली
हा.
मला?
का ग, तुला चुलीवरचा स्वयंपाक खायचा आहे ना, त्याच्यामुळं.
अ? हा, मला फार हौस आहे चुलीवर करायची.
हा
खेडेगावात कधी केला नाही ना, म्हणून घे इथं रडून म्हणशील.
हा, त्याच्यामुळं.
आता पाणी गरम होऊ द्यायचं का?
हा,
त्याच्यात तेल आहे ना.
तेल आहे.
ते नाही तर उभं करून ठेवते ना मी.
हो.
खाली त्या गुंडाला पुसा. खाली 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 गुंडाला. ते पडतंय ना तिथं. त्यांना आम्ही वरतोय ना थोडस.
हा, पाणी टाकून देऊ थोडस.
हा, पाणी टाक द्या. हा हा.
द्या होता थोडं पाणी टाकता याच्यात.
तांब्या कुठे आहे? दे मनाकडे दे.
नाही ग, असंच हंडा देऊन द्या तिच्याकडं.
द्या.
पाणी नाही ना त्यांना.
अरे देवा, घ्या ना मग थोडं. बस बस बस, आता मसाला काढते. आचार्य आलाय ना, आता लवकर मटण शिजणार आहे.
गायज, आमचं मटण शिजत नाहीये.
नाही नाही, आचार्य आले, बसून घ्या जरासं, तेव्हा ते शिजल ना.
आता उभी राहून शिजून जाईल ते. आता त्याला पाहिलं ना त्यांनी ना.
त्याच्यावर काय म्हणता, हे पडलंय टेन्शन मटन वर का हो?
हा हा
आमचे छोटे साहेब काय म्हणताय तिकडे, पाकिट काय का काय?
हं, मग दोघांची खातो मी.
बस झालं, पोट पुढे येऊ राहिलं.
काय करते आता? पोरगी झाली आठ नऊ वय- वर्षाची, पोरग झालं पोरग झालं चौदा पंधरा वय- वर्षाचं.
आठ नऊ महिन्याची. सगळ्यांनी खाली बसा, ते शिजायची वाट पा.
हं.
हा,
हं.
हं बर.
बर.
हा, त्याला म्हणा शिज नका तू फोन करतो नाला रेजो.
अरे, त्या मोबाईल बघायला जाय. होय. नाही नाही, त्या दादाचा आहे भाई.
नाही ना.
जाऊ. हं.
तुम्ही आला का घेऊ मी हर्षू.
खाली बसेल साईड.
बघा हो, पटापटा शिजला का?
तुझं काय टमाटर लावा आता दोन मिनिटं, टमाटर लावा.
द्या ना बाई.
आणि माझं मायात पूर आलं.
बघ, बघ, बघ.
अहो आपण खाऊ ना, आम्ही पण खातो ना हो.
किरण साडूभाऊ मजबूत तरी वाजली ते.
अहो ते तरीच खातात, तरीच खातात.
अरे मका डेकर तरी काय तिथं अख्खा तेल का डेकर का
अजून टाकू पण मग चव तशीच होती ना.
चव होती बा, पण मग तेल ना डेकर.
सर का तुम्ही आता दोन मिनिटं मोने आता उभा आणि मोने बस, बस, बस.
मला तिकडे नाही लागत वहिनी. कमर हे राह.
कॅमेरा फिरव.
थोडं पाणी टाका ना.
इकडे
थोडस टाकते पाणी.
टाक दे.
नाही तर आयन टाका थोडं.
तो पायरी परम दादा पाय कसं मोबाईल पाहतो.
काय डुबरी तुझ्या पुरा सायकलला पादा पडा हा.
चाटून पाहा ना बाबा. ते मग काल आळ नव्हतं परवा काल.
टाक ती ना हातवर.
हे का
जळू दे म्हणशील.
अगं थोडासा
हा, अशी अशी घेते का? नाही, अशी कर.
इथे बसले होते सगळे जेवायला. सगळे जेवायला बसले आणि मी सगळ्यांना वाढून देत होते. म्हटलं सगळ्यांना वाढून दिलं की मग एंडला आपण बसू. पण कसं वाटतंय बघून नक्की सांगा. एवढी मोठी माझी फॅमिली आहे आणि आम्ही सगळे असं एकत्र नेहमी येत असतो, पार्टी करत असतो. कोणाचा बड्डे असो, काही असो, आम्ही सगळे एकत्रच एन्जॉय करतो. कसं वाटतंय तुम्हाला? मला तर बघून खूप म्हणजे मस्त आणि भारी वाटतंय की असं असं बघायला भेटत नाही कुठे की एवढे सगळे एकत्र.
काय करताय आंटी तुम्ही?
अगं भाजी उरली ना, मग आता ती भरते डब्यांमध्ये सगळ्यांना देण्यासाठी. हे बघ, आज यांच्याकडनं पार्टी होती, दाखव. त्यांनी गाडी घेतली आहे. गाडी घेऊन किती महिने झाले हो? चार महिन्यांनी ह्यांनी आम्हाला पार्टी दिली. आता तिकडे पाय भांड्याचं काम चालू आहे, तिथे भांडे घासताय. अजून कोण आहे बघ बरं, कोण काम करत नाही त्यांच्या कॅमेरा घे.
काय म्हणता तुम्ही?
हा, हे अजिबात काम करत नाही.
मी झोपेल दिसल त्याच्यात असा. हा हा.
नाईन्टी मारली वाटत. अजून अंकल काय करताय तुझे काय माहिती.
अंकल पटके खातो.
पटके खालाय का? पटके देताय
परम काय म्हणतो?
हा परत नमस्कार.
नमस्कार.
तुमचं.
जेवण झालं?
तोंडाला कशाले कधी झाले
काय जेवली? इकडे पण बोल. काय जेवली? पोटभर जेवली?
कुठून
जानू तू जेवली?
हो, मी जेवली. तू जेवला का पोटभर?
त्याला विचार, तुला भाजी आवडली?
हो.
तुला भाजी आवडली का?
हा.
हा.
परत त्यांना म्हण तुम्ही पण या जेवायला.
आता बारा वाजता.
मटन फिश खाल्लं.
आ- आता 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 नमस्कार करून देतो ना.
नमस्कार.
निघा.
कसे आहात तुम्ही?
नाही निघा.
गाईज, याची मम्मी सांगते तेव्हा तो बोलतोय.
भाजी मग बोल का मिठ्ठू आहे तो, तो बोल का मिठ्ठू आहे हो ना पमा?
त्यांना म्हणा जा जा तिकडे दुसरं काम करा. टाटा करून दे ना, टाटा.
बस काय नाही होणार.
मामीला विचार तुझ्या मामीला भाजी कशी वाटली?
भाजी कशी वाटली
छान वाटली ग.
मस्त होती का?
तुम्हाला?
ए मामीला लय तिखट लागली असेल भाजी.
एकदम एकच नंबर पीस होते.
एक नंबर पीस होते का भाजी?
मग भाजीने पीस.
पीस शिजले
पीस
हा, मग एकच नंबर.
होते का?
पीस शिजणारे आमचे आचारी.
हं.
हा, आणि इकडे भाजी बनवणारे आचारी.
गाईज, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा.
हा, आणि कोणाची ऑर्डर असेल तर इकडे सांगा. सगळे कार्यक्रमांची आम्ही ऑर्डर घेतो. काय जागरण, अजून काय काय हो? आणि असिस्टंट इकडे असिस्टंट की जे खात नाही पण आचार्यांना
पण मदत करावं लागते ना मग.
हा, खात नाही पण आचार्यांना मदत करणार आहे का हो? त्याच्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला?
तेच म्हटलं, पायातले मुंग्या, हात पाय का बरं दुखतस?
दिल्ली आला पूर्ण केला तू.
बाई बारीक होऊन चालली आहे, बाई बारीक होऊन चालली, माणसं पुढे करून करून आणि हात पायला मुंग्या येता म्हणे.
हा.
ही काकू तर काहीच बोलत नाही तुझी. काकू
काकू लाजते,
मित्र आहेत तोंडात.
काकू दोन शब्द होऊन जाऊ द्या.
अगं मग भाजी कशी वाटली, काय कसं वाटलं,
हा,
काकू लाजती गाईज.
पार्टी कशी वाटली, पार्टी कशी वाटली म्हणा असं सांग ना.
काकूच्या लाजण्यासाठी एक लाईक करा आणि या दादांनी जी भाजी बनवली आहे त्याच्यासाठी कमेंट करा भाजी कशी होती.
या आंटी त्याच्याकडे पाठव ना आंटी.
आणि खाणाऱ्यांसाठी काय?
आणि यांना बोलवा भांडे घासायला.
खाणाऱ्यांसाठी काय?
आंटी इकडे.
सबस्क्राईब. आणि या
काय पाय भांडे घासायला यांना बोलवून घ्या.
आणि जानू इकडे, आणि ज्यांनी खाल्लंय त्यांच्यासाठी एक एक सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय सगळ्यांनी, बाय करा.
बाय
माझ्या परमकडे बाय नाही पहिले.
बाय.
Param bye, good night.
bye.
परमचा मोठा गुड नाईट आलाय गाईज.
चला.